नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academyच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. M P S C rajyaseva दोन हजार चोवीसचं शुद्धिपत्रक जे आहे तर ते आलेले आहे आणि या शुद्धिपत्रक कशा संबंधी आहे, पदसंख्येबाबत. आता लक्षात घ्या, जेव्हाही आयोगाला निकाल हा जाहीर करायचा असतो त्याच्या आधी ते पदसंख्या किती आहे याच्याबाबत पहिले शुद्धिपत्रक देतं. पहिली स्टेप आहे शुद्धिपत्रकाची, म्हणजेच आता पूर्वपरीक्षेचा निकाल कधीही जे आहे तर ते लागू शकतो, येत्या दोन तीन दिवसातही लागू शकतो किंवा फेब्रुवारीपर्यंत हा निकाल जो आहे तर तो अवश्य लागू शकतो. इथं आपल्याला बघायला मिळतं. बघूया काय त्यांनी माहिती इथं दिलेली आहे. बघा, दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीस जाहिरात क्रमांक आणि पदसंख्येबाबत त्यांनी हे शुद्धिपत्रक जे आहे तर ते दिलेले आहे. काय म्हटलेले या पत्रकात पाहूया. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आयोजित महाराष्ट्र राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस करिता एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. म्हणजे तुम्ही इथं बघू शकता एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस ची जाहिरात होती. आज काय चालू आहे, दोन हजार पंचवीस चालू आहे. म्हणजे आता दोन हजार पंचवीस मध्ये काय होणार आहे, याचं पूर्व परीक्षेचा निकाल लागणार आहे. अजून मुख्य परीक्षा बाकी, म्हणजे तुम्ही बघू शकता की एक्झामला किती वेळ इथं झालेला आहे. सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या शुद्धिपत्रकाद्वारे शासनाच्या मागणी पत्रकानुसार सातशे ब्याऐंशी पदांचा समावेश प्रस्तुत जाहिरातींमध्ये करण्यात आलेला होता. शासनाकडून सुधारित किंवा अतिरिक्त मागणी पत्र प्राप्त झाल्यास प्राप्त झालेले आहेत आणि त्याच्यामुळे आता ही पदसंख्या आठशे अठ्ठावीस झालेली आहे. म्हणजे सातशे ब्याऐंशी ची पदसंख्या आता किती झालेली आहे, आठशे अठ्ठावीस एवढी जी आहे तर ती झालेली आहे. या आठशे अठ्ठावीसचा संपूर्ण तपशील जो आहे तर तो त्यांनी इथं दिलेला आहे, तर ते आपण इथं व्यवस्थित पद्धतीने बघून घेऊया. बघा, सगळ्यात आधी आपल्याला राज्यसेवेची पदं बघायची आहेत. बघा, राज्यसेवेमध्ये चारशे सत्याहत्तर पदं दिलेली आहेत त्यांनी, फक्त कोर राज्यसेवेसाठी बरं का. त्याच्यामध्ये उपजिल्हाधिकारी याची सात पदं, म्हणजे ज्याचे डेप्युटी कलेक्टर सात पदं, त्याची मुलांना फार आवड असते अशी सात पदं. त्याच्यामध्ये पण काय आहे, अनुसूचित जातींचं एक पद आहे फक्त इथं, एन टी डीचं एक पद आहे, एस बी सीचं एक पद आहे, एस सी बी सीचं एक पद आहे, ई डब्ल्यू एसचं एक पद आहे, अशी पाच पदं आणि दोनच पदं ही ओपनची पदं आहेत. म्हणजे हे बाकीचे जे कॅटेगरीवाले आहेत म्हणजे व्ही जे ए, अनुसूचित जा जाती, इथं एस टी अनुसूचित जमाती एस टी साठी आहे, एस सी साठी नाही आहे. एस सी असेल, V J A, N T B, N T C, O B C, तर यांना या दोन पदांमध्ये जे आहे तर ते खेळावं लागणार आहे. पुढे पोलीस उपअधीक्षक, सहाय्यक पोलीस आयुक्त निशस्त्र, म्हणजे हा काय आहे डीवायएसपी. डीवायएसपीच्या वीस जागा आहेत.
वीस जागा इथं आपल्याला पाहायला मिळतात. वीस जागांपैकी तुम्ही जर पाहिलं तर इथं एस टी साठी झिरो जागा आहेत, व्हीजे साठी झिरो, एन टी बी साठी झिरो, एन टी डी साठी झिरो, एस बी सी साठी झिरो आपल्याला जागा पाहायला मिळतात आणि ओपनच्या आपल्याला इथं पाच जागा ज्या आहेत तर ते बघायला मिळतात. त्या झिरो जागावाल्यांनी ओपन मधूनच त्यांना जे आहे तर ते करावं लागणार आहे. चला पुढचं आपण पाहूया. सहाय्यक राज्य कर आयुक्त गट अ अशी एकशे सोळा पदे, सगळ्यात चांगली अशी पदं आपल्याला पाहायला मिळतात. बघा गट विकास अधिकारी याची बावन्न पदं आपल्याला पाहायला मिळतात. पुढे सहाय्यक संचालक महाराष्ट्र वित्त व लेखा गट अ याची त्रेचाळीस पदं आहेत. पुढे सहाय्यक आयुक्त प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी प्रकल्प तर याची एकूण फक्त तीनच पदे आहेत. अशा पद्धतीने ही राज्यसेवेमधील वेगवेगळी पदं जी आहेत तर ते आपल्याला इथं पाहायला मिळतात. हे तुम्ही शुद्धीपत्रक जे आहे तर ते वाचू शकतात. पुढे आता हे झालं राज्यसेवेचं. पुढचं कोणतं आहे? वनसेवेची, वनसेवेची काही पदं आहेत. बघा वनसेवेची, बघा महाराष्ट्र वनसेवा किती पद आहेत? अठ्ठेचाळीस पद आहेत. अठ्ठेचाळीस पद आपल्याला इथं जे आहे तर ते इथं बघायला मिळतात त्यांची. पुढचं सिव्हिल इंजिनिअरिंग वाल्यांची किती पद आहेत? पंचेचाळीस फक्त. आणि पंचेचाळीस फक्त मृदा आणि जलसंधारण विभाग याच्यातच जे आहे तर ते आपल्याला इथं बघायला मिळतं. पुढे कृषी सेवेमध्ये महाराष्ट्र कृषी सेवा किती? दोनशे अठ्ठावन्न पदे, म्हणजे हेच राज्यसेवेनंतर दोन नंबरला हेच येत आहे. तर हे दोनशे अठ्ठावन्न पदे जे आहेत तर ते आपल्याला इथं पाहायला मिळतात कृषी सेवेमध्ये. आता पुढे त्यांनी इथं महत्वपूर्ण गोष्टी अशी सांगितलेल्या आहेत की त्यांनी आठशे अठ्ठावीस टोटल पदं आहेत या ऍडव्हर्टाइजमेंटमध्ये, आठशे अठ्ठावीस. पुढं त्यांनी सांगितलेलं आहे की एस सी बी सी हे जे आरक्षण आहे ना, मराठा आरक्षण जे आहे तर ते इतर याचिकांवरील अंतिम निर्णयाच्या अधीन राहूनच जे आहे तर ते भविष्यात त्यांचा निकाल जो आहे तर तो जाहीर करण्यात येईल, हे त्यांनी ऑलरेडी इथं सांगून दिलेले आहे. प्रस्तुत मूळ जाहिराती तसेच जाहिरातीला अनुसरून आजतागायत प्रसिद्ध करण्यात आलेल्या सर्व शुद्धीपत्रकांमधील इति इतर अटी व शर्ती यांमध्ये कोणताही बदल त्यांनी केलेला नाही, हे त्यांनी इथं स्पष्ट सांगितलेलं आहे. बघा या संपूर्ण माहिती जी आहे तर ते इथं आलेली आहे. आता भविष्यात जे आहे ना लक्षात घ्या, इथं जर आपण पाहिलं बघा राज्यसेवेचे चारशे सत्याहत्तर, पंचेचाळीस, अठ्ठेचाळीस, दोनशे अठ्ठावन्न, आठशे अठ्ठावीस पदही आपल्याला इथं पाहायला मिळतात. ऍक्च्युली ही थोडी आणखी जास्त राहिली असती तर छान झालं असतं, कारण की शेवटचा ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न जो आहे तर तो त्याच्यानुसार ही राज्यसेवा परीक्षा होणार होती, तर थोडे जास्त पदं पाहिजे होते. परंतु आता लवकरच पूर्व परीक्षेचा निकाल जो आहे तर तो जाहीर करण्यात येणार आहे आणि या पूर्व परीक्षेमध्ये लवकरच किती कट ऑफ लागतो, तसेच मुख्यसाठी कोण एलिजिबल आहे या सर्वांविषयी माहिती जी आहे तर ते येणाऱ्या काळात आपल्याला या चॅनलवर मिळणार आहे. म्हणून तुम्ही आपल्या Infinity Spardha Pariksha Academyच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटू या पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.